दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
ओझर शहराच्या वाढत्या नागरी वसाहतीमुळे आणि शहराचा होणारा मोठा विस्तार पाहता खालचा माळीवाडा व शेटेमळा परिसरात दोनशे केव्हीचा नवीन ट्रान्सफॉर्मर बसवण्याची मागणी करण्यात आली आहे. विद्युत पुरवठ्याच्या कमी जास्त दाबामुळे या परिसरातील नागरिकांच्या घरगुती विद्युत उपकरणांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. मागील चार पाच दिवसांपासून खालचा माळीवाडा, कोळीवाडा, आशियाना मंजिल, आझादनगर आणि शेटेमळा या भागात वारंवार वीज पुरवठा अस्थिर होत होता, ज्यामुळे अनेक घरगुती उपकरणांवर परिणाम झालाय. या प्रकरणी सहाय्यक अभियंता यांना माहिती दिली असताना त्यांनी सांगितले की ज्या नागरिकांचे नुकसान झाले आहे त्यांचा पंचनामा करून त्यांना योग्य ती भरपाई दिली जाईल. विद्युत पुरवठा सुरळीत करण्याच्याही सूचना देण्यात आल्या आहेत. यावेळी ज्या महिलांचे घरगुती उपकरणे खराब झाली होती त्या देखील मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होत्या. त्यात रमाबाई लिलके यांची मोटर, लक्ष्मीबाई बाजीराव कदम यांचा मीटर आणि शाहिस्ता रहीम शेख यांचे दोन फॅन खराब झाले. सहाय्यक अभियंता यांनी लवकरच पंचनामा करून योग्य ती कारवाई करण्याची ग्वाही दिली. या बैठकीला भारत पगार सर, जुनेद शेख, सोमनाथ भाऊ चौधरी, साजिद अखिल शेख, ताबीज मुल्ला, गोविंद गावंडे, गफार खाटीक, जाकीर फिटर, अनवर शेख, साहिल शेख, जावीद कुरेशी आदी मान्यवर उपस्थित होते. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.